विधानसभा मतदारसंघामध्ये विठ्ठल परिवाराची भूमिका काय असावी, समर्थकांच्या काय भावना आहेत, यासाठी या ठिकाणी बैठक बोलवली होती. पंढरपूर तालुक्यातील सर्वाधिक बेचाळीस गावांचा समावेश माढा विधानसभा मतदारसंघात आहे. तिथले जे विद्यमान आमदार आहेत बबनदादा शिंदे, त्यांचं जसं विठ्ठल परिवारातल्या काही नेत्यांशी सलोख्याचे संबंध आहेत, तसंच पांडुरंग परिवाराशी देखील सलोख्याचे संबंध आहे. काय सांगाल, आपली भूमिका काय राहील आणि कार्यकर्त्यांच्या भावना काय?
जसा माढा पंढरपूर मतदारसंघ आहे त्या पद्धतीने तुम्ही जसं म्हटलं सगळ्या आमदाराचं सगळ्या नेत्याशी सलोख्याचा संबंध आहे, त्याबद्दल आमचं दुमतच नाही. आमचं एवढीच मत व्यक्त आम्ही करतोय की आता कार्यकर्त्याची मिटिंग झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी सूचना सांगितल्या की बाबा आपल्या आमदार आपला मतदान घेऊन जाते आणि मतदान घेऊन झाल्यानंतर एकदा आमदार हातात मिळाल्यानंतर परत मात्र आमच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडलं जातं. आता ती आता ह्या वेळेत दोन तीन टर्मला आम्ही बघितले, आता ह्या वेळचा पवित्रा आमचा वेगळा राहणार आहे की आम्ही सांगितले की आम्हाला ज्या दिवशी कुणाला पाठिंबा देत, अगोदर कोण कुठल्या पक्षात उभा राहतंय हे चित्र आमदारांचं स्पष्ट नाही. अजून कोण कोणीकडे कोण म्हणते अपक्ष लढायचं, कोण म्हणते मी महायुतीचा उमेदवार होणार नाही, कोण म्हणते मी तुतारीच घेणार, आणि अजून नावं काय पुढं फिक्स आमदार म्हणजे उमेदवार पुढे झालेले नाहीत. आणि मग उद्या जर उमेदवार फिक्स झाले तर मग आम्ही ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे त्यांना आम्ही इथं बोलवून घेणार, आमच्या कार्यकर्त्याची व्यथा मांडणार आणि त्यांनी जर बाबा ह्या पद्धतीने आम्ही काय विकासाबाबतीत कुणाला हे ठेवत नाही, आम्हाला जे एका गावाला निधी यायचा आहे त्या निधीचं डिवायडेशन व्यवस्थित झालं पाहिजे, नाहीतर नुसत्या मतापुरता विठ्ठल परिवाराचा काही नेते मंडळी वापर करून घेतात आणि परत मात्र त्या गावातल्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडलं जातं आमदाराच्या माध्यमातून आणि कोणाला तर हाताखाली धरलं जातं आणि त्याच्या माध्यमातून त्या गावात निधी देण्याची जबाबदारी त्या निमित्तानं पार पडते आणि मग तेवढ्यावर सुद्धा भागत नाही. हा परिवार अण्णा भाऊ दादा नाना बापू यांच्या विचाराचा परिवार आहे. ही पिढ्यानपिढ्या कार्यकर्ते आमच्याकडे उभा राहिलेले आहेत. प्रत्येक गावात ग्रामपंचायत पिढ्यानपिढ्या ग्रामपंचायती राहिलेल्या आहेत आणि ह्याही लोक आम्हाला विधानसभेच्या टायमाला मोठं बोलून आमचे मतं घेतात आणि परत मात्र वाऱ्यावर सोडलं जातंय. आता कार्यकर्त्याची जशी इच्छा आहे की बाबा ज्याला तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे त्याला पाठिंबा देत असताना त्या आमदारांना जिल्हा परिषद पंचायत समिती ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि मग त्या आमदारानं तिथं पण लक्ष नाही घातलं पाहिजे. आणि ज्या टायमाला गावात निधी येतोय त्या निधीत आपल्याला समजा बोशे गावात शंभर रुपये निधी दिला तर त्याचा पन्नास पन्नास रुपये हे विठ्ठल परिवाराच्या मालकीचे असले पाहिजे आणि पन्नास रुपये तुम्ही बोशात कुणाला द्यायचा आहे, कुणाला निधी द्यायचा आहे त्याबद्दल आम्ही कुठल्या विकासापासून सुद्धा कुणाला त्या गावाला वंचित ठेवायचा आमचा म्हणजे अजिबात अडथळा निर्माण होणार नाही. पण जो निधी येतोय त्या निधीचं डिवायडेशन आमच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्या निधीत पन्नास टक्के वाटा विठ्ठल परिवाराचाच पाहिजे.
दोन हजार सात ला मतदारसंघाचं विभाजन झालं. पंढरपूर तालुक्यातील अनेक गावं निरनिराळ्या मतदारसंघात जोडली गेली.
त्यानंतर प्रत्येक निवडणुकीमध्ये पंचायत समितीची निवडणूक असो अगर जिल्हा परिषदेची निवडणूक असो, ह्या आमदार मंडळींकडून विठ्ठल परिवाराला एक कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न होतो, ज्या ज्या पदवीवर असं एक भावना आहे समोर.
शंभर टक्के शंभर टक्के बरोबर आहे. कार्यकर्त्यांना आज बोलून दाखवलंय. हा, जिल्हा परिषद पंचायत समितीतले आमदार कोणातरी बाजू घेतात, त्यांचा नातेवाईक किंवा बगल बच्चा कोणतरी येतो आणि त्याचं ऐकलं जातं आणि आमच्या चांगल्या कार्यकर्त्याला त्या वाऱ्यावर सोडलं जातं आणि ते उभा करून पाडलं जातं. हे आम्हाला चित्र आम्ही समोर बघतोय, अनुभवातून बोलतोय.
विठ्ठल परिवारातनं आता सांगितलं जातंय की विठ्ठल परिवाराचा एखादा चेहरा असा म्हणून सांगितलं जातंय किंवा त्यांचा तो आश्वासक चेहरा कुठला वाटतो आणि विठ्ठल परिवारात त्यांचा उमेदवार दिले.
पहिला विठ्ठल परिवाराचा चेहरा आमचा भगीरथ भालके आहे. आम्ही राजकीय जोडे सगळे बाहेर बाजूला सोडून भगीरथ भालके pandharpur मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक उभी करतात, उभी टाकतात. आणि मग उद्या त्यांनी महाविकास आघाडीकडे मागणी केलेली आहे, उद्या त्यांना उमेदवारी मिळाली तर आम्ही सगळीजण राजकीय जोडे बाजूला ठेवून आम्ही त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहणार आहे. आणि उमेदवारी जर नाही निव- मिळाली, ते अपक्ष जरी उभा राहिले तरी आम्ही राजकीय जोडे बाजूला ठेवून त्यांच्या पाठीमागे ठामपणानं उभा राहणार आहे.
हे झालं पंढरपूर मंगळवेढ्यासाठी, पण माढ्यासाठी काय असणार आहे?
हम्म.
इथल्या विठ्ठल परिवार आहे बेचाळीस गावामध्ये सांगितलं.
मी मगाशीच म्हणलं की अजून कोण कुठल्या मतदा पक्षातून उभा राहणार आहे हे कुठल्याच आमदाराचं उमेदवाराचं निश्चित नाही झालेलं. एकदा निश्चित होऊ द्या, मग आपण ठरवू.
टेंभुर्णी टेंभुर्णी येथे नुकतीच बैठक पार पडली महाविकास आघाडीच्या इच्छुक उमेदवारांची. त्या ठिकाणी असं म्हटलं गेलं की माढा मतदारसंघातील माढ्यातला भूमिपुत्रच उमेदवार पाहिजे आहे, कारण आम्हाला काही गाव छत्तीस गावं करमाळ्याला जोडली गेलेली आहेत, बहात्तर गावं इकडे जोडली गेलेली आहेत. या वेळेला उमेदवार हा भूमिपुत्र माढा तालुक्यातीलच असला पाहिजे अशी भावना तिथे व्यक्त केली गेलेली आहे. तर मागील तीन निवडणुकीत पाहिलं आपण तर या बेचाळीस गावाच्या मताधिक्यावर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे आमदार होत आलेले आहेत. आता बेचाळीस गावात विठ्ठल परिवारात परिवार निर्णायक आहे भूमिका बजावत असताना हा भूमिपुत्राचा मुद्दा पुढे करून विठ्ठल परिवाराला काही अडचण होत असं वाटतं?
अडचण काय येणार नाही, पण आम्ही सुद्धा गणेश पाटलांना उमेदवारी मागतोय. गणेश पाटलांना त्यांना सांगितलं, त्यांची मानसिकता नाही. पण उद्या समजा राज्यपा उद्या समजा गणेश पाटलाला उमेदवारी मिळाली तरी सुद्धा आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा राहतोय, त्याबद्दल दुमत नाही. जसं त्यांना वाटतं माढामधल्या स्थानिक उमेदवाराला, तसं आम्ही उद्या इकडं जर यांनी मागणी केली तर आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा राहावे.
आमदार बबनदादा शिंदे हे महायुतीत होते. नुकतंच त्यांनी शेगाव येथे बोलताना सांगितलं की महायुतीमध्ये मी नसणार आहे, रणजित शिंदे अपक्ष म्हणून मैदानात उतरणार आहे. अशा वेळी महायुतीचा चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं उमेदवार म्हणून.
अजून कुठलेही काय म्हणजे दादानी सहज बोलून गेलेले आहेत. अजून दादानी जसं सांगितलं बाबा मी अपक्ष रणजित भाईला उभा करणार आहे, अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही. उद्या चित्र स्पष्ट उद्या मग त्याच्यावर बोलू आपण.
कार्यकर्त्यांमधून जर महायुती सोडा म्हणून जर तुम्हाला हे आला तर तुम्ही महायुतीची साथ सोडणार का?
दबाव आला. आता योगा आता ते सांगू शकत नाही.
आम्ही काय म्हणतोय, आता ही पहिली बैठक आमची पार पडलेली आहे. परत उद्या उमेदवार फिक्स झाल्यानंतर आम्ही सगळे अजून परत बैठका घेणार आहे आणि त्या निमित्तानं त्यावेळेस आपण ठरवूया.
आता ह्याच्या माध्यमातून या विचारविनिमय बैठकीमधून तुमचं नाव पुढे येतं, तर काय सांगताल दादा या सगळ्या ह्याच्यामध्ये?
या ठिकाणी विठ्ठल परिवाराची जी बैठक झाली या बैठकीमध्ये बेचाळीस गावामध्ये आपल्या विठ्ठल परिवाराचा सिंह माढा विधानसभा मतदारसंघात सिंहाचा वाटा आणि त्या प्रत्येक नेते मंडळीची एक भावना आहे. ती भावना व्यक्त करत असताना त्यांनी जर आपले माझ्याबद्दल नाव काढलं असेल तर तो त्यांचा मोठेपणा आहे. पण या ठिकाणी सर्व नेते मंडळीचा असेल किंवा पक्षाचा असेल, या बेचाळीस गावातील असेल, त्यांचा सगळ्यांचा विचार विनिमय निर्णय घेऊन आम्ही इथून पुढील काय असेल ते निर्णय घेणार आहोत.
विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराचं विभाजन पाहायला मिळालं होतं, अशाचं त्रिभाजन देखील पाहायला मिळालं. आता विठ्ठल परिवारातील दोन ताकदवान गट एकत्र आलेले आहेत. या तालुक्यामध्ये पुढील काळामध्ये जसं आता आमदारकीच्या निवडणुकीसाठी मोड बांधली जाते, ही मोड कायम ठेवून प्रत्येक निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवार मोठी भूमिका बजावत आहे.
या ठिकाणी विठ्ठल परिवाराची एकदा चूक झाली, ती आम्ही सर्व वडीलधाऱ्यांकडे जाऊन ती आम्ही आमची चूक मांडलेली आहे आणि त्यांनी देखील मोठ्या मनानं आम्हाला माफ केलेला आहे. सहकार शिरोमणीच्या निवडणुकीमध्ये ते आपल्याला बघायला मिळालेलं आहे. इथून पुढील काळात ज्या कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन होईल त्यात विठ्ठल परिवाराचा मोठा सिंहाचा वाटा राहील. आम्ही एकजुटीनं जे कोणते इलेक्शन लागेल त्यात आम्ही सहभाग घेऊन आणि चेअरमन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या कुणा उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार आहे त्यांनी आम आमचं प्राबल्य ज्या भागात आहे, ज्या भागात आम्ही विठ्ठल परिवाराचा माणूस देणार आहे त्या भागात त्यांनी त्या माणसाला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची भूमिका घेऊनच आम्ही त्यांना पाठिंबा मदत करणार.
दादा, आता माढ्याच्या अनुषंगानं अभिजित पाटील असतील ते पण आम्ही पण एक बेचाळीस गावामधून एक विठ्ठलचं आम्ही पण एक परिवार आहे म्हणून सांगितलं जातं, सदस्य म्हणून सांगितलं जातं. आम्हाला पण म्हणजे या ठिकाणी ते हजर नाही हा, तर ते त्यांनी आशीर्वादरूपी गेल्या काही दिवसापूर्वी व्हिडिओ पण केला होता, त्याच्या माध्यमातून सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून पण सांगितलं गेलं. ह्याचा विठ्ठल परिवार कसा परिवार म्हणजे कसा विचार करतो?
नाही नाही या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक लोकशाही पद्धतीनं उमेदवार इच्छुक आहेत, वेगवेगळी भूमिका त्या ठिकाणी मांडताना बोलताना दिसत आहेत. पण विठ्ठल परिवार पहिल्यापासून कैलासवासी अण्णा भाऊ दादा नाना असतील, बापू असतील यांच्यापासून जोडलेली माणसं आज तुम्ही प्रत्यक्ष इथं उपस्थित त्यांची भूमिका मांडताना त्या ठिकाणी दिसलेलं आहे. त्यामुळे कोण काय म्हणतंय यापेक्षा सुद्धा या आज परिवाराची प्राथमिक स्वरूपातली पहिली मिटिंग काल त्या ठिकाणी मोहोळ मतदारसंघाची काल सरकुलीला पार पडली. बेचाळीस गावाची आज या ठिकाणी माढा माढ्याला जोडलेल्या बेचाळीस गावाची झाली. आज संध्याकाळी पंधरा गावांची सांगोलेला जोडलेल्या त्या ठिकाणी त्या पंधरा गावांची आहे आणि उद्या शहर आणि बावीस गावांची त्या ठिकाणी उद्या मिटिंग आहे. त्या दरम्यान त्यांची काय भूमिका आहे, समस्या आहे. आज अनेक पदाधिकाऱ्यांनी गावातल्या प्रमुखांनी गाव पातळीला पाच वर्षात ग्रामपंचायतची सत्ता आल्यानंतर तिथं ज्या लोकांनी अपेक्षित व्यक्त करून निवडून दिलेल्या आमच्या प्रमुख पदाधिकारी सरपंचाला जर निधीच्या बाबतीत दुजाभाव आणि चुकीची जर वागणूक होत असेल तर त्यांनी आमच्यापर्यंत बोल बोलायचा भांडायचा त्यांना अधिकार आहे आणि त्यांनी बोलताना भांडताना त्या ठिकाणी दिसून आलं. इथून पुढच्या काळात इथं ज्यांना आम्ही परिवाराला विचारात विश्वासात घेऊन ज्यांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे, ज्यांच्या पाठीमागे जायचं आहे, त्या निवडून येणाऱ्या आमदारांनी आमच्या निवडून आलेल्या ग्रामपंचायतच्या प्रमुखाला त्या ठिकाणी प्रमुखाला गावागावातल्या प्रमुखाला विश्वासात घेऊनच निधीच्या बाबतीत त्या ठिकाणी विकास कामं करत असताना त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. किंवा उद्या विधानसभा झाल्यानंतर या भागातला आमचाच त्या ठिकाणी गावातला कोण ना कोण प्रमुख पंचायत समिती, जिल्हा परिषद, शहरातला त्या ठिकाणी नगरपालिकेला सामोरं जाणार आहे, ग्रामपंचायतच्या निवडणुकीत सामोरं जाणार आहे. त्या निवडणुकीला तो सामोरं जात असताना इथल्या स्थानिक आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी त्यांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. त्यांच्या निवडणुकीत कोणत्याही प्रकारचा चुकीचा हस्तक्षेप करता कामा नये. ही परिवारातल्या अनेक आमच्या वडीलधाऱ्याची प्रमुखाची त्या ठिकाणी मागणी आहे. ती त्यांनी आज परिवारातल्या मिटिंगातल्या, आज घरातली आमची मिटिंग होती, त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. आणि येणाऱ्या काळात चित्र स्पष्ट झाल्यानंतर त्या दरम्यान भूमिका मांडत असताना ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे, ज्यांच्या पाठीमागे जायचं आहे, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे त्या ठिकाणी बोलून करूनच पाठिंबा त्या ठिकाणी व्यक्त होईल.
चंद्रभागेच्या निवडणुकीमध्ये हे सगळं गटतटाचं हे हे झालं, त्याच्यानंतर आता परत नंतरनी अभिजित पाटलांनी जर पाठिंबा मागितला ठोसपणे आणि तशी वेळ आली विठ्ठल परिवारावर तर हा सगळा आता जो जमलेले तुम्ही चौघ जण आहे, गणेश पाटील असतील, युवराज पाटील असतील, कल्याण पाटील असतील, तुम्ही असतील, काय निर्णय घ्यायचा?
तुम्ही मुळातच प्रश्न जर तर विचारलाय, त्यामुळं ह्याला जर तरवर उत्तर देण्यापेक्षा येणाऱ्या प्राप्त परिस्थितीत जसं तुम्ही जर तर म्हणला तसं जर तरवर त्या ठिकाणी नंतरच्या भूमिकेत मी उत्तर त्या ठिकाणी देईन.
विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये शिवतीर्थवरती अभिजित पाटील यांनी सांगितलं होतं की विठ्ठल कारखाना मला आल्यानंतर विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. या वाक्याचा त्यांना कुठे विसर पडला असं वाटते?
नाही, हे आम्ही म्हणण्यापेक्षा सांगण्यापेक्षा त्या त्या भागातले लोक त्या जुन्या सगळ्यांना त्या ठिकाणी आठवतोय. कोणी दहा वर्षापूर्वी कोण काय बोलला, वीस वर्षापूर्वी कोण काय बोलला, काल काय बोलला, आज काय बोलतोय आणि उद्या काय बोलणार आहे, हे लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे. मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा लोक भविष्य काळात त्या ठिकाणी येणाऱ्या काळात निर्णय घेतील.